नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? Anjali's Travel Key आपलं चॅनल पाहताय ना? आज मी तुम्हाला भारतातील सर्वात उंच 10 धबधब्यांविषयीची माहिती सांगणार आहे. मला माहिती आहे तुम्ही सांगाल की आम्ही खूप धबधबे पाहिले आहेत, पण दुधासारखा दिसणारा, सेवन सिस्टर्स म्हणून ओळखला जाणारा, घोड्याच्या शेपटीसारखा, केसांसारखा, उंदराच्या शेपटीसारखा असे विविध मनोरंजक वॉटरफॉल्स आपण पाहूया. चला तर तुमची जास्त उत्कंठा ताणून न धरता व्हिडिओला सुरुवात करूया. तर 10 नंबरचा पहा जोग धबधबा हा कर्नाटकातील शिगोमा जिल्ह्यात शरावती नदीच्या उंच कड्यावरून खाली कोसळणारा धबधबा विलोभनीय आणि मंत्रमुग्ध करणारा आहे. मस्त हिरव्यागार जंगलांनी वेढलेला आहे. खरंच मज्जा येते ना तुम्हाला आता? आता 9वा बरकाना धबधबा हा कर्नाटकातील सीता नदीवरील निसर्गरम्य टेकड्यांनी वेढलेला असून शांत वातावरणासाठी आणि खरंच निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी इथे जायलाच हवं. 8वा थलायर वॉटरफॉल हा माझ्या मते कावेरी नदीची उपनदी थलायर नदीवर वसलेला आहे. गंमत म्हणजे उंदराच्या शेपटीसारख्या आकारामुळे याला रॅट टेल फॉल्स असेही म्हणतात. हे सर्वांचं आवडतं पर्यटन स्थळ तर आहेच, पण ट्रेकिंगसाठीही लोक इथे जातात. थांबा ग मैत्रिणींनो, स्किप करायचा विचार करत असाल तर पुढील चित्तथरारक माहितीला मुकाल. मग सांगू नका हे माझं राहूनच गेलं पाहायचं. तर पहा, 7वा मीनमुट्टी धबधबा हा केरळातील घनदाट जंगलात निसर्गरम्य टेकड्यांनी वेढलेला शांत अशा वातावरणाचा ट्रेकिंग आणि आरामासाठी इथे आपण जाऊ शकतो. प्लीज नीट ऐका ग बायानो. 6वा काईनरेम धबधबा हा जास्त पावसाच्या प्रदेशात फोटोग्राफी, ट्रेकिंगसाठी उत्तम पर्याय आहे. मला कळतंय की तुमची बोटं सारखी स्किप करण्याकडे जात आहेत, पण ऐका ना गं, आता तर खरेच सर्वात उंच धबधबे आणि मनोरंजक माहिती ऐकण्याची वेळ आली आहे. 5वा सर्वांचा लाडका गोव्यातील मांडवी नदीवरील दूधसागर धबधबा निसर्गप्रेमींसाठी खास जलविद्युत ऊर्जेचा स्रोत असलेला दुधाळ पांढऱ्या रंगामुळे लोक येथे आकर्षित होतात. फोटोग्राफीला तर येथे ऊतच येतो. आता पुढील माहिती ऐकून तुम्ही नक्कीच चकित व्हाल. चौथा मेघालयातील नोहसिंगी थियांग याचा ग्रामीण भाषेत अर्थ असा आहे की 7 प्रवाहांना सूचित करणारा, 7 बहिणी एकत्र उभ्या असल्यासारखा भासणारा चित्तथरारक धबधबा हा सेवन सिस्टर्स म्हणूनही ओळखला जातो.
आता फक्त 3च हायेस्ट धबधबे उरले. प्लीज सोडू नका, पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तिसरा मेघालयातील नोखालिकाई. पौराणिक कथेतील लिकाई महिलेच्या नावावरून हे नाव पडलं. नोखालिकाई म्हणजे जंप ऑफ का लिकाई. प्रभावी उंचीवरून झेप किंवा उडी घेणारा चित्तथरारक सौंदर्याने नटलेला धबधबा आपलं भानच हरपून टाकतो. दुसरा बरेहीपनी धबधबा हा घोड्याच्या शेपटीच्या आकाराचा मोठा धबधबा ओडिसातील सिमलीपाल नॅशनल पार्क येथे आहे. हा फोटोग्राफी आणि पिकनिकसाठी उत्तम आहे. 1 नंबर कुंचिकल धबधबा हा कर्नाटकातील अंगुबे शहराजवळ बारीक बारीक घोड्यांच्या केसासारखा वाहणारा, विविध प्रकारचे जीवजंतू, वनस्पती असलेला अविस्मरणीय चित्त मोहून घेणारा धबधबा म्हणजेच निसर्गप्रेमींसाठी पर्वणीच आहे. व्हिडिओ इकडेच संपवूया. लाईक, सबस्क्राईब करा, जरूर करा. धन्यवाद.